राज्य आट्यापाट्या महामंडळ दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी 34वी महिला, 38वी पुरुष राज्य अजिंक्यपद आट्यापाट्या स्पर्धा क्रीडा स्पर्धा येडशी उस्मानाबाद येथे या ठिकाणी घेण्यात येणार होती, परंतु पावसामुळे ही स्पर्धा उस्मानाबाद येथील इंदोर हॉल येथे घेण्यात आली. या स्पर्धेत अंतिम सामन्यात वाशिम संघाविरुद्ध नाशिक संघातील सहा खेळाडू बेकायदेशीरपणे खेळत होते. त्या संदर्भात जळगाव संघाकडून अधिकृत महाराष्ट्र राज्य संघटनेचे सचिव डॉक्टर अमरकांत चकोले यांना पत्र देण्यात आले. त्या पत्राचा कुठलाही निर्णय न देता अंडर प्रोटेस्ट मॅच घेण्याचे त्यांनी मला तोंडी सांगितले, परंतु मॅच चालू असताना जळगाव संघ प्रथम सेट जिंकला. दुसऱ्या सेटच्या वेळेस विरोधी वाशिम संघातील मॅचला गालबोट लागेल असे वर्तन संबंधित सामन्यात केले. त्यामुळे झालेल्या गोंधळात की तो सामना थांबला. कागदपत्र न पुरविता, कुठलाही निर्णय न घेता तोंडी दोघं संघांना बाद करण्यात येत आहे असं सांगून ग्राउंड सोडून सर्व पदाधिकारी निघून गेले. त्यामुळे आमच्यावर हा अन्याय झालेला आहे आणि या अन्यायाविरुद्ध आम्ही या ठिकाणी घेतलेल्या प्रोटेस्टचा निर्णय येथे देत आहे. तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असा निर्णय आम्ही घेतलेला आहे. कर्णधार म्हणून आमचं आयुष्य यांनी बर्बाद केलेलं आहे. न्याय मिळवून द्यावा हीच माझी नम्र विनंती.
तुम्ही पण एक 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 तुझं आम्हाला स्टॉप करणे.
आम्हाला न्याय मिळावा. आमच्यावर अन्याय झालेला आहे, आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही महाराष्ट्र संघटनेला विनंती.
आम्हाला न्याय मिळवून द्या.
आम्हाला न्याय मिळावा ही नम्र विनंती. आमच्यावरती अन्याय होत आहे, आम्हाला न्याय मिळावा ही विनंती.
आम्हाला न्याय मिळावा अशी आमची नम्र विनंती. आमच्यावर अन्याय झालेला आहे, आम्हाला न्याय मिळावा.
आम्हाला न्याय मिळावा आमची नम्र विनंती.
आमच्यावर अन्याय झाला आहे, आम्हाला न्याय मिळावा हवा. आम्हाला न्याय मिळावा ही नम्र विनंती.
आम्हाला न्याय मिळावा ही
आम्हाला न्याय मिळावा ही नम्र विनंती.
माझं नाव दीपेश लीलाधर पाटील.